कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलने काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊया प्रभाग क्रमांक नऊची. प्रसारण शनिवार पंधरा नोव्हेंबर सायंकाळी साडेआठ वाजता बातमीपत्रकासोबत, पुनःप्रसारण रविवारी सोळा नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता बातमीपत्रकासोबत. प्रभाग क्रमांक नऊ, जुन्या गडहिंग्लजचा समावेश असणारा हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया शिवाजी चौकातून. महादेव मंदिराच्या बाजूला असणाऱ्या बोळातून कासार गल्लीच्या कोपऱ्यावर येतो. तेथून सुतारवाड्यातून नेवडे गल्लीने उपराटे गल्लीपर्यंत जाऊन तेथून थेट रिंग रोडकडे येतो. वीटभट्टी जवळून थेट माणिकबाग वसाहतीच्या कोपऱ्यावर पोहोचतो. तेथून नदीकडे वळण घेऊन नंजुंडेश्वर मंदिराच्या मागील बाजूने नदीपात्रासोबत घाटावर पोहोचतो. घाटाच्या बाजूला असलेल्या ओढापात्रासोबत वर जाऊन अंबारी गल्लीत येतो. तेथून आजरी गल्लीने खाली येत शिवाजी चौकाकडे वळतो आणि चौकात फेरीला सुरुवात केली तेथे पोहोचतो. तर ही होती आपण काढलेली नऊ नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये श्री काळभैरी मंदिर परिसर, ताशीलदार गल्ली, तराळ गल्ली, मेवेकर गल्ली, नदीवेस परिसर आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आमचा या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.